गावाले म्हणजे आम्हाला तुम्हाला रुमचे बाहेर निघून जाणार नाही तर असं करू तसं करू पोलीस वाले बोलले तर पोलीस वाले धरण म्हणजे खेळ देऊन हाकून दिले आहे पियायला परळे तालुक्यात जवळपास सगळे सगळ्या गावात बोगस आहे परळे तालुक्यात ना हो परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झालं बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस नव्वद टक्के आम्ही होतो बुथोर ते गावाले सगळं आमचं बोध ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या घ्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या गपचे बसा म्हणजे काय करा तुम्ही हॅलो हा सर नमस्कार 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 बोला सर कुठे आहेत सर कुठला आलो बर बर बोला काय म्हणता काय नाही मला व्हिडिओ हो काय नेमकं काय आम्ही होतो बुतोर ते सगळं आमचं बुत ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या जपजी बसा म्हणजे काय तुम्ही करत حلم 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 دیورې حلم مای پرळी حلم حلم تعلق پرळी धर्मपुरी جباذولا اچھا اچھا تر कोणी कोणी घेतला होता तब्यात ती गावाले माझे कोणता समाज होता काय वंदري समाज वंदري समाज टोटल दोन तीन फोन आले ते या हा दोन विओ च चल द्या म्हणले नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचं तुम्ही कारण पुरक काय तुमचं कारवाई करू असं करू तस करू केंद्र अध्यक्षाला म्हणत होते बापरे मग आता हे दिले त्या लेडीज ला बोलले केंद्र अध्यक्षाला सुद्धा तुम्ही ऐकलं तर नाही बघा ना सुवे दिलेत ना नाही ते आहे गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला मग त्यांनी दिलेत ना मग तर मई ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने दावा, गाववाल्याने घेतलं होतं म्हणजे वंधारे समाजा लोकांनी हा वंजारी समाज लोकांनी टोटल वंधारे समाजाचे किती किती मतदान झालं एकूण तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी समजा बोगस नऊशे तीस पैकी सातशे अठ्याऐंशी समजा नाही म्हणता येणार तीनशे साठ तीनशे बुक झालं बाकी सगळं पहिले रेग्युलर हो चालू होत चा नंतर अकरा बाराच्या बारा वाजेपर्यंत रेग्युलर चालव होत्या ते गावाला ऐकत नाही गेले मुली दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आले ते म्हणले मुली तुम्ही कुठं मी बघून मया बघून काय

मग आम्ही म्हणतो तुम्हीच बदल करा म्हणून आम्ही तर करायला आम्ही तर जातो नाही तुम्हीच करा मला काय करायचं तो आवाजच करू द्या काय सगळं वंजारी समज निघ झाला मला मग टोटल बोगस झाला म्हणायचं काय परवे तालुका जवळपास सगळे सगळ्या गावात बोगस आहे परवे तालुक्यात ना हो त्याच्यामुळे बजर पप्पा तक्रार नाही केली आयोग इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा ते तर आधीच केलेली होती तक्रार हा मग ते म्हणजे हे तिथं आलते ना पप्पा दुसरे आहेत बुधवार धर्मपूरला कुठेतरी आलते वाटते अच्छा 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 हा तिथं पण असं चालू होत बापरे हा त्याच्यामुळे ते तक्रार केली होती पप्पाने तिकडं आयोगाला इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा आता ते आता व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता गीते साहेब हाय हाय व्हिडिओ माझ्याकडे बी हो हो मी तुम्हाला टाकला ते मी म्हणलो यार इकडे आपल्या माझलगावच्या कस काय हो तिकडं इलेक्शनला ड्युटी आली ना परळी परळी तालुक्यात मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झाला बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस नव्वद टक्के बापरे आता सगळे माझे एवढे कदरले तेवढे ड्युटी होते परळीला हो ते म्हणजे आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्यूटी आली डायरेक्ट कलेक्टर झालं कलेक्टर आपल्या समोर उपोषण बसायचं ड्युटी जायचं ना तिकडे नाही काय मारा ना घेत नव्हते ते डायरेक्ट बापरे काय तू वंधारे समज पूर्ण आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं मतदान अधिकारी दोन वरचे अधिकारी होते समजा तिथं नाही नाही केंद्र अध्यक्ष मेन असतो त्याच्यानंतर मदना अधिकारी एक त्याच्यानंतर असतो हो त्याच्यानंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असतात काय बाबा काही विलंब नाही काय करत होता मरण्यापेक्षा मग काय करत करा भाऊ आम्ही गप्ती बसत होतो आम्हाला उद्या काय म्हणून कोणी आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला तुमच्या भरणी बद्दल काय करत आमचं बापरे तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर काही वगैरे काही आता कंप्लेंट केलं धनजय मुडगे दोन दिवस फोन आले काय कंप्लेंट करा बरं आता काय करणार का ना केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो केंद्र अध्यक्ष मी अंगा होता तो त्यांनी काही घेतलं काय बोलायला मी काय त्याला मुलं आपण साईड करू असं नका करू मुलं आपण गुतून म्हणलं आता सर कसं व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने आता मी व्हायरल कलेक्की काय म्हणते की यार हे काहीतरी हाय घोटाळा मी काय आपलं कस चलतंय थोडं त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलो मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडिओ तर व्हायरल होणारच होणार शंभर टक्के झालं हा तर तुम्हाला असं विचारलं त्यांनी तर मग तुम्ही काय बोलता समोर हे तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या हे गेल्या दोन दोन तीन फोन आले आम्हाला घेणे बिना काय करत आम्हाला रमते बाहेर निघू देत नव्हती म्हणून आम्हाला आम्हाला सह लगेला पण उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत सहा लगीला पण उठू दिलं नाही मला लयच खतरनाक झालं मग तेवढं भयानक झालं काय सांगा तुम्हाला आणि बाय त्या समजा समजा चौकशी लागली तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय मग

कम्प्लिट करणार पुन्हा अस केंद्र अध्यक्ष मेन असं त्यांनी कंप्लीट करायला पाहिजे ना हो केंद्र अध्यक्ष मेन असते बरोबर तर तेच काय करत नाही आम्ही तरी काय करणार पाहिजे आम्ही करू करू नाही म्हणा मला काय मेहनत नाही झालं ते काय घेऊन बघू पडल्यावर काय होतं झालं तुमच्या काय करायचं हो ना आमोर आलं आम्ही तुमच्या डोक केंद्र डोकून देणार मेहनती आहे मग असतं ते चालू आता अध्यक्ष बुद्ध हे अशी चिटिंग लय केली मग चेटिंग केल्यावर मग काय ते कमळच येत आहे मग काय हो पडेल समजा पूर्ण कमळ मग काय परळी तालुका वगळता परळी आष्टी पाठवता हे तीन तालुका वगळता बाकी सगळे दुसरी बाकी तिकडे कमवत फुल तिकडे कव्हर केलं डायरेक्ट जातीवाद केला होता लय जातीवाद केला का ते पुन्हा मग मतदान बस येऊ बसी मग पुन्हा काय म्हणली आता पण घडण पण ते जरांगी पाटल्याने काय केलं जातीवाद केला उभी मागायला म्हणून आम्ही आता जातीवाद केलाय आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सगळं घेतली म्हणजे सगळे साहेबांनी अरे आम्हाला आधी सही नव्हतं नाही नाही आता मला तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचा जीव फोटो नका म्हणलं पोटाव पोटावला मरतो आम्ही कर्मचारी माणस आहेत पण हो ना तुम्ही काय करा एकजूट होऊन टाकायचं होतं म्हणा मतदार तुम्ही तुमचं कसं आहे पण ते अस करा नाही पाहिजे होतं ना बुधवार चाबा आता हेल्दी बुधवार चालू बबल किती आले त्यावेळेस त्यांनी बघितलं मतदान करत तुम्ही आला समजा हो हो तुमच्या घरचे आले हम्म त्यांनी फक्त शाळे बोटात लावली निघून केले मग दुसऱ्या बघितलं मग ते लगत शिडायला असं मला काय माहिती केंद्राशी बघितलं त्यांना बघा बोला तुम्ही बरोबर बघितलं मला म्हणले काडीजला बोलले लेडीजला बोलले नंतर मला बोलले मी त्याला फेरणे मुला होते केंद्राच्याशी तर त्यांना बोला तुम्ही काय बरोबर मग त्यांना बोलले त्यांना दिल्या हे केलं ते केलं त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर पण गीते साहेब कशा माहिती आहे का मतदान लेडीज मतदान जेट करतो इथं बसलेला लेडीज आता इकडून इकडं त्यांनीच इथलं मतदान कोणी गेलं सांगा म्हणून त्यांचं काय चुकलं नाही ना बरोबर आहे कारण आता विचार करा फक्त साई लावून मतदान